पुंडलिकावरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. पुंडलिकावरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर. भागवताचं महात्म्य आपण गेले 2 दिवस ऐकतोय. महात्म्याचे जवळजवळ 6 अध्याय आहेत. त्यानंतर प्रथम स्कंदाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं आज आणि उद्या आपण महात्म्य थोडंसं धावतं वर्णन करूया आणि मग परवा दिवशीपासून प्रथम स्कंदाला सुरुवात करूया. भक्ती आली. हजारो जन्माच्या पुण्याईने माणसाला भक्तीबद्दल प्रेम निर्माण होतं. माणसाला प्रेम निर्माण होण्याकरता पुण्याई लागते, भक्ती अंतःकरणात निर्माण होण्याकरता सुद्धा असं. आणि जो भक्तीशी द्रोह करतो त्याला दुःख प्राप्त होतं. दुर्वासाना सुद्धा राजा अंबरीशाला परीक्षा बघण्याची बुद्धी झाली, दुर्योधनाचं अन्न खाल्लं. भक्ती द्रोह करा येच सौदंती जगत्रे दुर्वासा दुःखन्मान पुरा भक्तीन विनिंदकाहा. दुर्वासानी परीक्षा, अन्न दुष्टाचं अन्न खाल्लं ना, अन्न कुणाचं खावं हेही कळलं पाहिजे. दुष्ट अन्न कुणाचं खातो याच्यावर त्याच्यावर त्याचा विचार बनत असतो. त्यामुळं एवढ्या मोठ्या महात्म्याची सुद्धा दृष्टी बदलली आणि त्याला वाटलं आपण परीक्षा बघावी. पांडवाची परीक्षा बघितली दुर्वासानी. राजा अंबरीशाचं एकादशीचं व्रत आहे, ती कथा पुढे येणार आहे, त्याचा विस्तार मी आता जास्त करत नाही. राजा अंबरीशाची परीक्षा बघितल्यामुळं भगवान विष्णूंचं सुदर्शन चक्र सुद्धा त्या अंबरीशाच्या मागं लागलं. जो भक्तीचा द्रोह करतो तो ऋषी असो नाही कोणी असो, देव त्याला सोडत नाही, देव त्याच्या पाठीमागं लागतो. भक्ती म्हणाली आपण धन्य आहात. भक्ती म्हणाली आपण धन्य आहात, माझ्या ठिकाणी आपलं प्रेम आहे, तर आणि मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपले मी स्नान करेन. भक्तिरुवाच अहो नारद धन्योसी प्रीतिस्ते मनी निश्चला न कदाची कदाची मुच्चामी चित्ते स्थापयामी सर्वतः. आपण मोठे कृपाळ आहात, माझं दुःख दूर केलं, पण अजून मी तरुण झाले, मी तरुण झाले, पण माझी कसं असतं, आई वृद्ध असते आणि मुलं तरुण असतात.
संसारामध्ये मुलं तरुण असताना आई थकलेली असते, पण इथं उलट झालं होतं. आई तरुण होती आणि ज्ञान आणि वैराग्य ही तिची दोन मुलं वृद्धावस्था प्राप्त झाली होती. कशामुळं? कलियुगाचा महिमा. कलियुगामध्ये कुणाला ज्ञान नको आहे, कुणाला वैराग्य नको आहे. मुलं थकली म्हणजे काय, हे रूपक आहे, समजून घ्या पहिल्यांदा. हे रूपक आहे. थकली म्हणजे काय झालं? कोण ज्ञान कुणाला नकोच आहे ना. सगळे संसाराच्या पाठीमागे लागले, सगळेच विषयाच्या पाठीमागे. कुणाला वैराग्य पाहिजे, कुणाला ज्ञान पाहिजे? अर्धा तास ऐकायलाही बरं वाटतं, पण हे सुटल्यानंतर पुन्हा आपला आपला प्रपंच चालूच असतो. कारण प्रपंचाचा संस्कार आमच्यावर सातत्यानं आहे, याचा संस्कार तर हा 5 मिनिटच होतो, त्यामुळं हे लवकर ते ऍक्सेप्ट करत नाही. आणि म्हणून <clears throat> त्यांच्या शेवटी सुतानी सांगितलं, तस्यां वच समयाकरणम कारुण्यम नारदो गतः तयोर्बोधम मनोभवे कराग्रेण विमर्दनम. ना भक्तीचं वचन ऐकलं आणि नारदाला करुणा आली आणि त्यांनी हात आणून सांगितलं, उठा. कानाजवळ गेले कोण? नारद. त्या वैराग्य आणि जो ज्ञान ही जी दोन मुलं आहेत त्याच्या कानाजवळ गेले, नारद ओरडू लागले, उठा उठा मुलांनो उठा. आणि हे उठा म्हणत असताना त्यांनी काय केलं नारदानी? वेद वेदांत घोषेश, वेदाचा घोष केला, वेदांताचा घोष केला. वेद आणि वेदांत, वेदाच्या जे अंती आले ते उपनिषद. वेद निराळे नाही का, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद याचा घोष केला उठवण्याकरता. आणि वेदांत, वेदाच्या नंतर आलेली उपनिषद, ह्या उपनिषदाचं सार म्हणजे भगवद्गीता आहे. उपनिषद जेवढी उपनिषद आहेत, जेवढी शास्त्र आहेत, त्याचं सार भगवद्गीतेमध्ये आलंय. त्याचा घोष केला, गीता पाठेर मोहर्मोह, गीतेचा पाठ केला, भगवद्गीतेचा पाठ केला, उठा उठा, मुलं उठणार. अरे वेदाचा घोष करून सुद्धा ज्ञान वैराग्य उठे ना. गीतेचं नाव काढल्यावर जरा थोडीशी कुठेतरी उगा आळोखे पिळू दिले कुणी, ज्ञानाने आणि वैराग्याने. गीतेचा उच्चार केल्यानंतर का आळोखे पिळोखे दिले? गीतेमध्ये थोडीशी भक्ती आहे. 9वा अध्याय जर आपण बघितला, राजविद्या राजगुह्य, त्यानंतर 12वा अध्याय भक्तियोग, भक्ती आहे. आणि भक्तीचा कानावर भक्ती पडल्यामुळं थोडीशा पूर्ण उठले नाही, पूर्ण जागी झाले नाही ज्ञान आणि वैराग्य. नारदांना काळजी पडली, काय करावं? वेदाचा घोष करून, अरे मी गीता पठण करतोय, वेद घोष करतोय, नाही का? एखादा सिरियस पेशंट असताना अगदी फार मोठ्या नामांकित डॉक्टरकडे आपण नेलं आणि तिथं जर त्यावर काही साथ देत नसेल, आपण काळजी करतो, आता काय करावं, नाही का? काळजी करतो आपण. एवढ्या मोठ्या तज्ञाकडे नेऊन आपण काय उपयोग होत नाही, तसं आता ह्यांना काय करावं? नारदाला कोडं पडलं. अहो निद्राम कथम याती वृद्धत्तम महत्तरम चिंतयात्रिती गोविंदम स्मारयामासम भार्गवा. झोप कशाने नाहीशी होईल? ह्यांची झोप नाहीशी झाली पाहिजे आणि यांच्यातलं वृद्धत्व संपलं पाहिजे. नारदाला काळजी पडली, मी काय करावं, कोणता उपाय करावा? नारद काळजी करू लागले.
एतद्दर्दम तु सत्कर्मं सुरेशे त्वं समाचर तस कर्मास्मी ध्यास्याति साधवा साधुभूषणा. वरून आकाशवाणी झाली. नारद चिंताग्रस्त होते आणि आकाशवाणी झाली, नारदा तू काळजी करू नकोस, तू काय कर, सत्कर्म कर, काहीतरी असं सत्कर्म कर आणि तुला यश मिळेल. सत्कर्माणि कृते तस्मिन् सन्निद्रा वृद्धतानयो गमिष्यति क्षणात भक्ती सर्वता प्रसरिष्यति. एक क्षणभर असं कर, एक क्षणामध्ये तू संपून जाईल, असं काहीतरी सत्कर्म कर. पण नारदाला कोडं पडलेलं आहे. आकाशवाणीचा स्पष्ट अर्थ नारदाला कळलेला नाही. काय सांगितलं? सत्कर्म कर म्हणजे नक्की काय कर? सत्कर्म करानंतर उठतील, अरे मी वेद सांगितले, गीता सांगितली, आता सत्कर्म करू म्हणजे दुसरं काय करू? स्पष्ट अर्थ त्यांनी सांगितलाच नाही. आकाशवाणीचा अर्थ नक्की काय नारदालाही कळला नाही, त्याचा अर्थ काय होतोय आकाशवाणीचा. आकाशवाणी गुप्त सांगितलं, पूर्ण सल्ला आकाशवाणीनं पण दिला नाही. त्वं भविष्यती संतस्ते कथम दास्यंती साधनम मयात्र की प्रकर्तव्यम यदुत्तम योम भाषया. मग काय सांगितलं? संतांची भेट घ्या, संतांची भेट घ्या, दुसरं काय करू नका, संतांची भेट घ्या आणि तिथं तुम्हाला ते मार्गदर्शन करतील सत्कर्म काय करावं, नाही का, संताला शरण जावं. आणि मग त्यानंतर सुताने सांगितलं काय केलं हे शौनका, नारदाने त्याला तिथंच सोडलं, ज्ञान आणि वैराग्याला तिथंच सोडलं. आणि संत कुठं आहेत ते भेटण्याकरता सगळ्याला विचारायला गेले, मोठमोठ्या ठिकाणी गेले, मोठमोठ्यांचे सल्ले घेतले, बाबा सांगा काय करावं, ज्ञानाला कशाने उठवावं, वैराग्याला कशाने उठवावं, मला असं असं सांगितलंय. बरेचशा लोकांनी बघितले आणि गप्पच बसले, कुणी काही फारसं बोललं नाही. दुसरे नुसतं कुणी असं ऐकून घेतलं, कुणी काही बोललं नाही. मोठमोठे अरे म्हणले गीता वाचून होत नाही, वेद वाचून असं कुठं काय असतं काय म्हणले, काही होत नाही, हे असाध्य आहे. मोठमोठ्यांनी सुद्धा सल्ला दिला, हे असं शक्य नसतं. अनेक ऋषींनी संतांनी सल्ला दिला, असं शक्य नाही. नारदाला कोडं पडलं, काय करावं. तपश्चिंता तुरा स्वयं बद्रीवन मागतः तपश्रयामी चात्रेती तदर्थम कृतमिच्छया. नारद चिंतातूर झाले आणि चिंतातूर होऊन बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी गेले. त्या बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी त्यांनी एक तप करण्याचा निर्णय घेतला. कुणी? नारदानी. तावत दर्शन पुरता सनकादी मुनीश्वरान कोटी सूर्य समाभासम नुवाच मुक्ती सप्ततम. ते सनकादिक जे होते, काल सांगितलं मी, सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार, जे ब्रह्मदेवाचे जे मानसपुत्र सांगितले गेले. आणि मग ह्यांचं तेज कसं होतं म्हणून सांगितलं, कोटी सूर्याच्या प्रकाशा इतकं यांचं तेज होतं.
बंद करते. भवंतो योगिना सर्वे बुद्धिमंतो बहुश्रुता पंचहान संयुक्ता पूर्वश्यामी पूर्वजाः. आपण महान योगी आहात, आपण तेजपुंज आहात. आपलं वय किती आहे? 5, 6, 7 असं आपलं वय आहे. पण अधिकार मोठा आहे. वय महत्वाचं नाही, अधिकार मोठा असतो. चांगदेव 1400 वर्ष चांगदेवाचं आयुष्य होतं, पण ज्ञानोबाचे पाय धरले आमच्या. वयाने ती श्रेष्ठ असतील, ज्येष्ठ असतील, माऊली आमची श्रेष्ठ होती, ठीक आहे. अधिकार आहे. वय किती महत्वाचं नाही. खटवांग राजाला एका तासामध्ये भगवंताची प्राप्ती झाली, अधिकार मोठा. त्यामुळे तुमचा वय लहान आहे. कोण सांगताय? नारद सांगताय सनकादिकाला, पण तुमचा अधिकार मोठा आहे. भवंतो योगिना सर्वे बुद्धिमंतो बहुश्रुता सदा वैकुंठ निलया हरिकीर्तनात तत्परा लीलामृत सोन्मता कथामृत जीवनाहा. आपण काय करता? आपल्या मुखामध्ये सतत हरिकीर्तन आहे, हरीचं नाव आहे आपल्या मुखात. आणि ज्याच्या मुखामध्ये भगवंताचं नाव असतं, ज्याच्या अंतःकरणामध्ये भक्ती असते, त्याच्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवंत वास करत असतात. आणि अखंड नाम आहे आपल्या मुखात, त्यामुळे आपला अधिकार हा मोठा आहे. भगवंताचं नाम असणं मुखामध्ये हीच आपली संपत्ती आहे. सांसारिक जीवनामध्ये कितीही आपत्ती असू द्या, सांसारिक आपत्ती निराळ्या आणि पारमार्थिक आपत्ती निराळ्या, बरं का. संसारामध्ये आपल्याला पुष्कळशा गोष्टी कमी पडत असतात, थोडंसं प्लस मायनस प्रत्येका जीवनात काहीतरी घडत असतं. पण परमार्थामध्ये भगवंताचं नाम न मुखात येणं ही आपत्ती विपत्ती सांगितली गेली. आणि नाम मुखात असणं ही संपत्ती आहे, ही संपत्ती आहे. 15व्या अध्यायामध्ये भगवद्गीतेच्या दैवी संपत्ती नाही का आणि आसुरी संपत्ती याचा उल्लेख आलेला आहे. ते विश्लेषण वेगळं आहे. हरिशरणमेव नित्यमेषा मुखे वचा अंतःकाल समादृष्टा जरायुष्मान्न बाधते. आपला मंत्र कुठं आहे आपल्या मुखामध्ये? श्री हरिशरणम, हरीला शरण जाणे एकच मंत्र आहे. श्री हरिशरण आपल्या मुखात तेच आहे. आणि त्यामुळं काय होतं, जिथं भगवंताचं नाम असतं तिथं काळाचा महिमा चालत नाही. काळ तिथं थांबतो, काळ थांबतो. आणि काळ थांबल्यामुळे काय झालं, आपल्याला वृद्धावस्था येत नाही. आपण तरुण आहात, कारण आपल्या मुखामध्ये सतत हरीचं नाम आहे. येषां भुवुक मात्रेण द्वारपालो हरेपुरा भूमो निपीतितो सद्या यत्कृपात पुरं गतो हो. अरे आपला अधिकार किती मोठा. आपण नुसती अशी भ्रुकुटी वाकडी केली, अशी नजर वाकडी केली, भगवंताच्या दारामध्ये जय आणि विजय जे द्वारपाळ होते नाही का, हे जे पुढं रावण बिवण हे बाकी जे अवतार झाले ते जय विजय द्वारपाळ आहेत. तुमच्या केवळ वाकड्या नजरेने त्यांना खाली यावं लागलं आणि पुन्हा तुम्हीच त्यांना जागेवर नेऊन ठेवलं. आपलं सामर्थ्य मोठं आहे. सनत कुमाराचं कौतुक बघ नारदानी इथं केलेलं आहे. अहो भाग्यस्य योगिनम दर्शनम भवाम्या अनुग्रहस्तु कर्तव्यो मयो दिनोदया परे. आपण दयाळू आहात, मोठ्या भाग्याने आपलं दर्शन झालं. नारद त्या सनकादिकाला म्हणत आहे, भक्ती ज्ञान विरागाणा सुखबुद्ध्या ते कथम स्थापनम सर्ववर्णेषु प्रेमपूर्व प्रयत्नता. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांना कोणत्या मार्गाने सुख मिळू शकेल? कोण म्हणतंय? खरं तर तुमच्या आमच्या जीवनात जर सुख मिळायचं असेल तर भक्ती, ज्ञान, वैराग्य पाहिजे. पण नारद म्हणतायत त्यांना सुख कशामुळे मिळेल? भक्ती, ज्ञान, वैराग्याला सुख कशामुळे मिळेल? ते अशांत आहेत, ते वृद्ध झाले, अगदी लाकडाच्या भुशासाठी ते वाळून गेलेले आहेत. अहो नारद धन्योसी विरक्ताना शिरोमणी. नारद मुनी तुम्ही धन्य आहात, विरक्तांचे शिरोमणी आहात, नाही का? विरक्तामध्ये तुम्ही मुकुटमणी आहात. सदा श्रीकृष्ण दासानाम अग्रणी योग भास्कर आहात. अरे भगवंताचे तुम्ही दास आहात, कृष्णाचे तुम्ही दास आहात. आणि म्हणून त्या सनत कुमारांनी नारदाचं कौतुक केलं. त्वयं चिन्ह मत्तव्य भक्त्यर्थ मुनिवर्तिनी घटते कृष्णदास्य भक्ती संस्थापना सदा. आपण जे भक्ती स्थापन करण्याकरता, लोकांमध्ये भक्तिभाव स्थापन करण्याकरता जो आपण प्रयत्न करता आहात तो खरोखरच स्तुत्य आहे आणि भक्तीची पुनर्स्थापना ही झाली पाहिजे. पण भगवत प्राप्तीचं साधन काय आहे हे इथं मात्र गुप्त राहिले. काय आहे भगवत प्राप्तीची? एक ज्ञान मार्ग बरं का, एक उपासना मार्ग आणि एक भक्ती मार्ग. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा तीन सांगितले, उपासना कांड, ज्ञानकांड आणि भक्ती मार्ग बरं का. भक्ती मार्ग हा मार्जारणी सारखा आहे, मार्जारणी सारखा आहे. मार्जारणी म्हणजे मांजर, मार्जारणी आहे. आणि एक आहे मरकट शिशुन्या आहे. योग सामर्थ्यानं बाकीची जी साधना आहेत, योग, याग, तप, ही कसं आहे? मरकट शिशुन्या आहे. म्हणजे काय? माकडीण असते ना, माकडीण, माकडीण काय करते? माकडीण आपल्या पिलाला एका ठिकाणून जर दुसरीकडे न्यायचं असेल तर ते पिलू तिच्या पोटाला असं मिठी मारतं आणि माकडीण उडी मारते.
पण उडी मारत असताना तिच्या पोटाला घट्ट धरणं ही पिलाची जबाबदारी आहे. जर सुटलं माकडींची जबाबदारी नाही हो. तुम्ही तप केलं होय ती तुमची जबाबदारी, तुमचं काय होती देव ती जबाबदारी घेत नाही. पण आपण मार्जार शिशुल्या निवडायचा, मांजरीन असे पोटात धरते आमच्यात, आपले तुझी तू कर, माझं काय करायचं तुझी तू कर. मांजराचं पिल्लू पडतं का तोंडात न? मार्जार शिशू नाही, भक्ती नाही. तुझ्या माझं आहे ते सगळं तुझी तू बघ, मला टेन्शन द्यायचं काम नाही. योग नको, याग नको. अरे कोणी सांगितलं त्या 12 भानगडी? जप करा, तप करा, तीर्थाटन करा. कुणी सांगितलंय तीर्थ करा हे करा? परवा मी सांगितलं, अरे तीर्थाला जर आपण गेलो आणि चंद्रभागेत आंघोळ करताना दुसऱ्या नदीची नावं घेतली तरी पाप लागतं. एक आंघोळ करा ते करा, पुन्हा त्याचं पाप घ्या. कुणी सांगितलंय? आता हर हर गंगे म्हणल्यावर चालतं, गंगेचं नाव सगळीकडं परवानगी आहे, पण इतर नदीची नावं चालत नाहीत, चालत नाहीत. डुबकी कशी घ्यावी नियम आहे, शेंडीला धरायचं, नाकाला धरायचं, ते असं 3 वेळा बुडायचं, पोहलं तर चालत नाही, पुन्हा पाप लागतंय. तीर्थस्नानाला घरात आंघोळ करून जावं लागतं, तिथं आंघोळ करायची पण कशाला घरात करायची चालत नाही, पारोशानं स्नान पुन्हा पाप लागतंय. हे करा ते करा पुन्हा पाप घ्या, कोणी सांगितले? धंदेच कोणी सांगितले नाही का? म्हणून प्रत्येक ठिकाणी पाप आहे असं विचार आहे, तीर्थांचा विचार आहे, काय करावं कुठं काय करावं. पण इथं तसं नाही हो. कुठलंही व्रत करताना त्याला ज्याला त्याला एक अधिकार असतो. कुठलाही एखाद्या यज्ञाला बसताना सुद्धा यजमान जर म्हणून बसले असेल तर त्याला सुद्धा अधिकार लागतो. त्याचं नैमित्तिक कर्म काय आहे, त्याचं नित्यकर्म काय आहे, त्याचं काम्यकर्म काय आहे ते सुद्धा बघा. होगी उठकीट सुट चला काका बसूया आपण यजमान तुम्ही बसा, असं होत नाही. त्याची त्याच्याकरता उपासना काय आहे, त्याचा अधिकार काय आहे हे बघावं लागतं. नाम घ्यायला काय अधिकार नाही हो, कुणी घ्यावं, आळोग्य मिळून जय रामकृष्ण हरी म्हणावं, नमस्कार म्हणून ये, राम राम म्हणावं, तेवढंच मुखात नाम येतं नाही का. उचलला तर हॅलो म्हणून ये, जय श्रीराम म्हणावं, तेवढंच नाव येतं, जय नाव येतं ना तोंडात. म्हणून पूर्वज सुद्धा आपले देवाची नावं ठेवत होती, मुलींची नावं, मुलांची नावं, नद्यांची, देवाची ठेवायची का? त्या निमित्तानं भगवंताचं नाव, अजामिळाची कथा पुढे येणार आहे. अजामिळ किती दुराचारी होता ती कथा पुढे येणार आहे, त्याचा विस्तार मी आता करत नाही. केवळ त्याचं नारायण नाव तोंडात आलं तिची मुक्ती मिळाली, ती कथा आपण पुढे बघणार आहे. <clears throat> Vaikuntha साधका पुथांसु गोप्यो हि वर्तते तस्योपदेष्टा पुरुषा प्रायो भाग्येन लभ्यते. भगवत प्राप्तीचं साधन गुप्त राहिलं. द्रव्ययज्ञास्तपद्यज्ञ योगयज्ञ स्थापस्थापने स्वाध्याय यज्ञाय यज्ञाय तू कर्तव्य विसूचकाः. द्रव्ययज्ञ, तपयज्ञ आणि ज्ञानयज्ञ, बरं का.
द्रव्यज्ञ काय आहे? कर्माचा सूचक आहे. तपोयज्ञ काय आहे? कर्माचा सूचक आहे. योगयज्ञ काय आहे? कर्माचा सूचक आहे. पण इथं जो अभ्यास म्हणजे ज्ञानयज्ञ आहे, हाच मार्ग आपल्याला सांगितलाय. ज्ञानयज्ञ म्हणजे काय? हे वाचणं, दुसरं काय करणं नाही. भागवताचं श्रवण करणं हाच मोठा यज्ञ आहे. कारण भागवत ही वाङ्मय मूर्ती आहे. भागवत ही भगवंताची वाङ्मय मूर्ती आहे. सत्कर्मो भक्ती ज्ञान विरागाणा तद्घोषणम बलम महत व्रजष्यती योम कष्टम सुखो भक्तीर्भविष्यती. आणि हे ज्यावेळेस शब्द कानावर पडले त्यावेळा भक्तीला, ज्ञानाला आणि वैराग्याला मोठी शक्ती प्राप्त झाली आणि त्यांचं कष्ट नाहीच झालं. प्रलयम ही गमिष्यती श्रीमद भागवत व्रतवर्धने कलेर्दोषा इमे सर्वे सिंह शब्दान व्रको इव. सिंहाची गर्जना ऐकावी आणि लांडगे सगळे पळून जावेत, तसं भक्तीचं नाव काढल्यानंतर ह्यांच्यातला सगळ्या कंटाळा आळस निघून गेला, असे ताजेतवाने झाले. कोण? ज्ञान आणि वैराग्य, त्यांच्यामध्ये ताजेपणा आला.